Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा-भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याची ऍडव्हर्टाइजमेंट 22 ऑगस्टच्या दरम्यान जी आहे प्रसिद्ध झालेली होती. त्याच्यामध्ये PHARMACIST नावाची एक पोस्ट आहे. मग हे PHARMACIST किंवा औषध निर्माण अधिकारी, मग याच्यासाठी तुम्हाला सिलेबस एक्झॅक्टली काय स्टडी करायचा आहे, कारण टेक्निकल सिलेबस पण असतो तुमच्या एक्झाममध्ये आणि मग त्याच्यामध्ये कोणते टॉपिक महत्वाचे आहेत ते मीरा-भाईंदर महानगरपालिकेने डिक्लेअर केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणते टेक्निकल टॉपिक्स जे आहेत ज्याचा स्टडी तुम्हाला करावा लागणार आहे. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये PHARMACIST म्हणजेच औषध निर्माण अधिकारी याच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो काही सिलेबस आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच तुमचे फुल मॉक टेस्ट आणि सेक्शनल मॉक टेस्ट ज्या आहेत त्या पण तुम्हाला ऍपमध्ये प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. जे जॉब प्रोफेशनल्स आहेत त्यांच्यासाठी जे लेक्चर्स आहेत ते लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. जर तुम्ही काही कारणास्तव लाईव्ह लेक्चर मिस आउट केले तर तुम्ही ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण पाहण्याची सुविधा तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की मीरा-भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये हे PHARMACIST ही जी काही पोस्ट आहे मग त्याच्यासाठी एक्झॅक्ट सिलेबस कोणता आहे. तर बघा, फार्मसी ऑफिसर किंवा औषध निर्माण अधिकारी गट क याच्यासाठी जो काही सिलेबस आहे त्यामध्ये पण टेक्निकल सेक्शनचा जो सिलेबस आहे तो आज आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट जो आहे तो आहे किंवा पहिला टॉपिक जो आहे तो आहे फार्मॅकोलॉजी. मग फार्मॅकोलॉजीमध्ये तुम्हाला ड्रग्सचं जे काही डिफरंट काइंड ऑफ ड्रग्ज आहेत आणि त्याचे मेकॅनिझम ऍक्शन्स आहेत, कॉमन साईड इफेक्ट म्हणजे ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन आहेत, त्याचा सगळ्याचा स्टडी जो आहे तुम्हाला या टॉपिक अंतर्गत बघायचा आहे. जर तुम्ही प्रिपरेशन करत आहात, एक्झाम द्यायची असेल तर तुम्हाला हा फार्मॅकोलॉजी हा टॉपिक जो आहे तो प्रिपेअर करावा लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरा टॉपिक आहे फार्मसी मॅनेजमेंट. मग याच्यामध्ये कोणत्या कोणत्या सब पॉइंट्स आहेत तर understanding of pharmaceutical inventory management, जी काही इन्व्हेंटरी आहे कशा पद्धतीने मॅनेज करायची, प्रोक्युरमेंट प्रोसेस आणि अधरन्स टू रेग्युलेटरी रिक्वायरमेंट्स या सगळ्याचा स्टडी तुम्ही या सेकंड टॉपिकमध्ये पाहणार आहात. त्यानंतरचा थर्ड टॉपिक जो आहे डिस्पेन्सिंग अँड कंपाऊंडिंग आहे. तर ॲक्युरेट डिस्पेन्सिंग जे आहे ते पण करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे accurate medication dispensing, compounding practices and dosage calculation जे आहे तुम्ही या डिस्पेन्सिंग आणि कंपाऊंडिंग या टॉपिकमध्ये तुम्हाला ते स्टडी करावं लागणार आहे. पुढचा टॉपिक आहे ड्रग इंटरॅक्शन अँड अलर्जीज. त्यामध्ये ड्रग इंटरॅक्शन अँड अलर्जीज यामध्ये कॉमनली या टॉपिकलाच तुम्ही ऍडव्हर्स ड्रग रिॲक्शन असं म्हणता.
तर याच्यामध्ये बघा, knowledge of potential drug interaction, त्याचे कॉन्ट्राडिक्शन, त्याचे होणारे साईड इफेक्ट किंवा एखाद्या पर्टिक्युलर पेशंटला काही लॉंग टर्म इलनेस आहे तर त्या पेशंटवरती दिसून येणारे जे साईड इफेक्ट आहेत त्याचा स्टडी तुम्हाला या ड्रग इंटरॅक्शन आणि ॲलर्जीज नावाच्या टॉपिकमध्ये करायचा आहे. पुढचा टॉपिक आहे पेशंट काउन्सिलिंग. तर पेशंट काउन्सिलिंगमध्ये लक्षात घ्या, ability to provide clear and concise medication counselling. जे काही मेडिकेशन तुम्ही डिस्पेन्स करत आहात पर्टिक्युलर पेशंटला, मग त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती ॲक्युरेट इन्फॉर्मेशन आणि कन्साइज इन्फॉर्मेशन कशा पद्धतीने तुम्ही डिलिव्हर करायचे आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करायची आहे, including dosage instruction and potential side effect and precaution. आणि युजली तुम्ही पाहत असाल तर फार्मासिस्ट जे आहेत कशा पद्धतीची इन्फॉर्मेशन देतात, तर ते डोस किती वेळा घ्यायचे आहेत किंवा ते डोसेस रिगार्डिंग इन्स्ट्रक्शन्स असणार आहेत, तसेच त्याचे पोटेन्शियल साईड इफेक्ट कोणते होऊ शकतात आणि प्रिकॉशन्स कोणत्या कोणत्या घ्यायच्या आहेत, या सगळ्याची इन्फॉर्मेशन कशा पद्धतीने ॲक्युरेटली तुम्ही त्या पेशंटला देऊ शकताय याचा स्टडी या टॉपिकमध्ये पाहायचा आहे. पुढचा टॉपिक जो आहे तो आहे quality assurance and regulatory compliance. याच्यामध्ये knowledge of quality control measures, मग क्वालिटी कंट्रोल मेजर्स कोणते कोणते आहेत त्याचं नॉलेज किंवा त्याची इन्फॉर्मेशन जी आहे तुम्हाला या टॉपिकच्या अंतर्गत तुम्हाला घ्यावी लागणार आहे. पुढचा पॉइंट आहे storage requirement and compliance with pharmacy regulation and standards. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे collaboration with health care team. Of course you need to collaborate with health care teams. मग त्याच्यामध्ये हेल्थ केअर प्रोफेशनल्स असतील, मेडिकल प्रॅक्टिशनर्स असतील ऑर एल्स जे काही नर्सेस आहेत त्यांच्यासोबत पण हे collaboration with health care team जे आहे, मग त्याच्यामध्ये ability to collaborate with health care professional including physician, nurses to ensure safe and effective medication use. तर कशा पद्धतीने त्या मेडिकेशनचा सेफ आणि इफेक्टिव्ह यूज केला जाऊ शकतोय या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे collaboration with health care team या टॉपिकच्या अंतर्गत आपण पाहणार आहोत. त्यानंतरचा टॉपिक जो आहे इमर्जन्सी मेडिकेशन मॅनेजमेंट हा आहे. याच्यामध्ये understanding of the responding of medication related emergencies. काही केसेसमध्ये बघा, काही मेडिकेशनचे ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन्स जे आहेत फार स्ट्रॉंग असतात आणि मग त्या ॲडव्हर्स रिॲक्शन कशा पद्धतीने या मेडिकल इमर्जन्सीज हँडल करायचे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती इमर्जन्सी मेडिकेशन मॅनेजमेंट या टॉपिकच्या अंतर्गत तुम्हाला स्टडी करावी लागणार आहे. पुढचा जो टॉपिक आहे तो महत्वाचा आहे. याच्यामध्ये बरेचसे टॉपिक इन्क्लुडेड आहेत. हा तुमचा मेन सिलेबसचा पॉईंट असणार आहे. याच्यामध्ये आहे Drugs and Cosmetic Act 1940. आपण बॅचच्या स्टुडंटना सर्वांना माहिती आहे की Drugs and Cosmetic Act 1940 and Pharmacy Act 1948 याच्यावरचे बरेच MCQs जे आहेत ते एक्झामला विचारले जातात. त्याच्यामुळे हे जे ऍक्ट्स आहेत तुम्हाला प्रॉपरली स्टडी करायचे आहेत. त्या ऍक्टचे जे अमेंडमेंट्स आहेत त्याचा पण स्टडी प्रॉपर करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो आहे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन नावाचा टॉपिक आहे. नेक्स्ट आहे ड्रग स्टोरेज अँड लॉजिस्टिक. त्याच्यानंतर आहे हॉस्पिटल फार्मासिस्टचा रोल कोणता आहे, म्हणजे तुम्ही नॉर्मल फार्मासिस्ट म्हणून फंक्शन करतच आहात पण हॉस्पिटल फार्मासिस्ट पण प्रेझेंट आहेत. मग हॉस्पिटल फार्मासिस्टचा फक्त ड्रग डिस्पेन्स करण्याच्या पलीकडे आणखी कोणता कोणता रोल आहे, कशा पद्धतीने त्यांना पेशंटला काउन्सिलिंग प्रोव्हाइड करायचं आहे, हे सगळं जे आहे रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट या टॉपिकमध्ये पाहायचं आहे. पुढचा टॉपिक आहे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस. तर मग जे काही ड्रग मॅन्युफॅक्चर केले जात आहेत मग त्याच्या अंतर्गत कोणत्या कोणत्या मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस किंवा प्रोसेसेस ज्या आहेत त्या फॉलो करणं गरजेचं आहे, त्याचे स्टँडर्ड्स कोणते आहेत, या सगळ्याचा स्टडी तुम्ही या गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस या टॉपिकमध्ये करता. त्यानंतर आहे disinfectant and their concentration used in pharmaceutical and hospitals. तर बऱ्याच प्रमाणात बघा फार्मसीज असतील किंवा हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये डिसइन्फेक्टंट्स वापरले जाते. मग त्याच्यामध्ये कोणते डिसइन्फेक्टंट जे आहेत ते फ्लोअर क्लिनिंगसाठी वापरले जाणार आहेत, कोणते डिसइन्फेक्टंट आहेत, त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती यूज केलं जातं, याचा स्टडी तुम्हाला या टॉपिकच्या अंतर्गत करायचा आहे. पुढचा टॉपिक आहे EDL and ECL list, that is standard list of drugs and consumable required to run hospitals. आणि लास्ट टॉपिक आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट. हा टॉपिक ऑलमोस्ट सर्व पोस्टसाठी ऍड केलेला आहे. तर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट याच्यामध्ये तुम्हाला बघायचं आहे कोणत्या पद्धतीचे बायोमेडिकल वेस्ट जे आहे ते जनरेट होतात आणि त्याचं डिस्पोजिशन जे आहे कशा पद्धतीने केलं जातं, ते कशा पद्धतीने डिस्पोज केले जातात, या regarding information biomedical waste management आणि there rules या टॉपिकमध्ये तुम्हाला पाहायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की फार्मसी ऑफिसर ही जी पोस्ट आहे किंवा PHARMACIST ही जी काही पोस्ट आहे त्याच्या अंतर्गत कोणते कोणते टेक्निकल टॉपिक्स जे आहेत तुम्हाला स्टडी करायचे आहेत. आणि या रिगार्डिंग लक्षात घ्या, नवीन बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. जर तुम्हाला कुठेतरी गायडन्सची कमी वाटत असेल तर हे जे काही टेक्निकल टॉपिक्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल जो तुमचा सेक्शन असतो ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, GK आणि मॅथ्स, रिझनिंग असे टॉपिक्स असतात, मग त्याच्यासाठी पण या बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला जर गायडन्सची कुठेतरी कमी वाटत असेल तर तुम्ही या बॅचेस ज्या आहेत जॉईन करू शकताय. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की PHARMACIST या पोस्टसाठी टेक्निकल सिलेबस एक्झॅक्टली कोणता तुम्हाला स्टडी करायचा आहे, कोणता सिलेबस जो आहे तो तुम्हाला वाचायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही तुमची डिग्री किंवा डिप्लोमा जरी पूर्ण केलेला असेल तरी तो सिलेबस कम्प्लिटली तुम्हाला स्टडी करायचा नसतो. हे जे दिलेले टॉपिक आहेत त्या एक्झामशी रिलेटेड किंवा त्या महानगरपालिकेने जे काही तुमचा सिलेबस डिक्लेअर केलेला असतो त्याच्यावरतीच क्वेश्चन्स जे आहेत एक्झाममध्ये विचारले जातात. त्याच्यामुळे दिलेला सिलेबस फॉलो करा. आणि जर तुम्हाला स्टडीमध्ये कुठे प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही बॅचेस ज्या आहेत त्या अकॅडमीमध्ये जॉईन करू शकताय.
PHARMACIST याच्यासाठी पण नवीन बॅच सुरू झालेली आहे. लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट यांची पण नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये पण तुमचा सिलेबस, बाकी ई बुक, टेस्ट सिरीज जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात, ॲपमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.